कारण इतका गंभीर विषय आहे, सगळ्या शाळा बंद पडत चालल्या आहेत.
शासनाने या संदर्भामध्ये
सरकारचं धोरण आहे शाळा चालवायचं का बंद करायचं हे एकदा स्पष्ट होऊ देत ना सभागृहात.
पहिले सदस्य आहेत की मातृभाषेतून शिक्षण देणाऱ्या शाळांची अधोगती थांबवण्याबाबतचा विषय आहे. जगन्नाथ अभ्यंकर यांनी मांडला.
संपूर्ण महाराष्ट्रामधल्या शिक्षकांच्या संघटना शिक्षकांच्या संघटना मुख्याध्यापकांच्या संघटना आणि संस्थाचालकांच्या संघटना सगळ्या एकत्रित आल्या. हे दृश्य पहिल्यांदा घडलं महाराष्ट्रामध्ये. आतापर्यंत शाळा बंद करण्याचा कोणताही कार्यक्रम हा प्रत्यक्षात येऊ शकलेला नव्हता, परंतु आता यावेळेला मात्र तो कार्यक्रम प्रत्यक्षात आलेला आहे आणि सगळे शिक्षक, सगळे मुख्याध्यापक आणि संस्थाचालक एकत्रित येऊन त्यांनी पाच डिसेंबरला मोठ्या प्रमाणामध्ये शाळा बंद केलेल्या आहेत.
थोडक्यात थोडक्यात
माझं या संदर्भातलं म्हणणं असं आहे की या बाबतीतले दोन मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. एक मुद्दा जो आहे तो पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जो राज्य शासनाने शासन निर्णय काढला त्याच्यामुळे शिक्षकांचे पदं फार मोठ्या प्रमाणामध्ये कमी झालेले आहेत. जवळजवळ अठरा हजार शाळा ह्या बंद होण्याच्या मार्गावर आहेत. पंचवीस हजार शाळा अशा राहणार आहेत की त्या शाळांना मुख्याध्यापकाचं पदच राहणार नाही. पाचवीच्या वर्ग पाचवीचा वर्ग असलेल्या ज्या शाळा आहेत त्या ठिकाणी पाचवीच्या वर्गामध्ये शून्य शिक्षकांची संख्या असणाऱ्या शाळा पाच हजाराच्या वर असणार आहेत.
नियम त्र्याण्णव ते झाल्यात.
सहा ते आठच्या सेगमेंटमध्ये जवळजवळ सात हजार शाळा अशा आहेत की त्या शाळांमध्ये फक्त एक किंवा दोन शिक्षक राहणार आहेत. तीन वर्गांना फक्त हे दोन शिक्षक. आर टी ईच्या संदर्भात ज्या काही तरतुदी आहेत त्या तरतुदीचं पूर्णपणे उल्लंघन या राज्य शासनाच्या पंधरा मार्च दोन हजार चोवीसच्या शासन निर्णयाने केल्यामुळे केवळ एवढंच नव्हे तर रात्रशाळा ज्या अतिशय महत्त्वाचं काम करतायत मुंबईसारख्या शहरामध्ये, श्रमिक वर्गामध्ये श्रमिक वर्ग हा दिवसभर काम करतो आणि रात्रीच्या शाळेमध्ये अटेंड करून आपल्या शिक्षणाची जी काही महत्त्वाकांक्षा आहे तो तो पूर्ण करतो.
थोडक्यात थोडक्यात थोडक्यात
ह्या निम्म्या शाळा महाराष्ट्रामधल्या बंद होणार आहेत, कारण त्यांच्याकडे फक्त शून्य किंवा एकच शिक्षक राहणार आहेत. पाच ते दहाचे सहा वर्ग, त्यामध्ये सहा विषय कोर सब्जेक्ट आणि त्याच्याशिवाय आणखी दोन विषय जे आहेत सर्टिफाईड सब्जेक्ट, एवढ्या आठ विषयांकरता एक किंवा दोन शिक्षक फक्त या सहा वर्गांकरता त्या ठिकाणी राहणार आहेत.
सूचना क्रमांक दोन
याचं गांभीर्य लक्षात घेण्याची खूपच आवश्यकता आहे आणि म्हणून हा पंधरा मार्च दोन हजार चोवीस.
सूचना क्रमांक दोन एकनाथरावजी खडसे.
याच्याशिवाय आणखी एक आहे सर, आणखी आणखी एक मुद्दा आहे.
एकच मिनिट, आपण नाकारली आहे, बरोबर आहे, आपलं. कशामध्ये घ्यायचं याची तर सूचना द्या, त्याला अर्धा तास चर्चा द्या किंवा त्याच्या कशामध्ये घ्यायची याचे तर डायरेक्शन द्या आपण.
कारण इतका गंभीर विषय आहे, सगळ्या शाळा बंद पडत चालल्या आहेत.
शासनाने या संदर्भामध्ये
सरकारचं धोरण आहे शाळा चालवायचं का बंद करायचं हे एकदा स्पष्ट होऊ देत ना सभागृहात.
आपण संसदीय कामकाज मंत्री
मला वाटतं की शिक्षण मंत्र्यांना शिक्षण मंत्र्यांना आदेशित करून एक बैठक अधिवेशनानंतर लावावी, कारण सात दिवसात मग उगाचच आश्वासन दिल्यासारखं होईल.
बोलता बोला बस.